हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत किती? 7:45, 8:45. आणि सकाळचे 8:45 वाजता मी काय करतोय माहिती आहे तुम्हाला? सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश झालोय, आंघोळ वगैरे पण झाली माझी आज, लवकर झाली, 7 वाजताच आंघोळ झाली आहे. आणि काय करतोय माहिती आहे का? हे बघा, जेवतोय, कारण की आज कृष्णा आलाय घरी आणि त्याला लवकर जायचंय ड्युटीला, त्याच्यामुळे सकाळी सकाळी यशोदानी लवकर जेवण बनवलंय आणि आम्ही दोघं पण बसलोय जेवायला. एवढं लवकर तर मी काही जेवत नाही, पण कृष्णा आलाय त्याच्यामुळे मी पण जेवतोय त्याच्या नादाने. यशोदाने पहिल्यांदाच एवढं लवकर जेवण बनवली आहे,
नाही, कशाला बनवते? कोण खातच नाही तर बनवणार कशाला?
कारण की कोण जॉबला वगैरे जाणार नाही आहे ना घरी, त्याच्यामुळे आरामात असतं आपल्या घरचं. आज लवकर आहे, तर या मित्रांनो तुम्ही पण जेवायला. मस्तपैकी पनीरची भाजी बनवली आहे, खीर बनवली आहे आणि रेग्युलरचं वरण भात चपाती ते तर रेग्युलरच आहे, पण खीर आणि पनीरची भाजी स्पेशल आहे आज.
त्यांना आणि जेवणच का बनवलं? त्यांना त्याचा डब्बा द्यायचा आहे.
आणि माझा भैया आलाय म्हणून स्पेशल जेवण आहे.
हा, आमच्यासाठी काय स्पेशल नसतं, कृष्णा वगैरे आला तरच, सागर आला तर, आम्हाला नसतं काही.
नाही. हम्म. माझे जर कोणी पण येऊ द्या, त्यांना स्पेशल जेवण असतं.
आताच जेवण झालं आणि मी जेवताना कोण माझ्यासोबत जेवलंय बघा, निधी बाळ पण माझ्यासोबत जेवली. आणि आता काय खाते? लिंबू खाते.
तो गाइस ये है रनवे emergency for forces Indian army.
निधी कसा आहे लिंबू? वा वा, छान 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 छान.
गाड़ियां नहीं उतर
हो.
ब्रंच करने के लिए नॉट. ओए पराठा ही पराठा.
लिंबू आवडतो तुला निधी? आवडतो लिंबू? मला बघते ती वाकून.
पिज्जा मंगाया गया है यहाँ पे.
अरे वा.
तो गाइस अभी खाना खाने आए हम लोग.
कृष्ण भाऊबीजच्या दिवशी आला नव्हता म्हणून यशोदा आज त्याला ओवाळते.
और टाइम क्या है?
आज भाऊबीज काय?
जवान वेज में आ गए खाना खाने
खा.
के आसपास
ते दोन्ही बी संपले ना.
18 का 10 बाद कल सुबह हम लोग घर रहेंगे.
पान घेऊ का?
आई, बस झालं.
खा रे बाबू खा, अरे एक गुलाबजामुन खा.
खाना खाने के बाद हम लोग यहाँ पे आए, ये लोग बनवा रहे थे अपने
जेवण झालंय, नको.
अरे खा रे बाबू, एवढं एक गुलाबजामुन खा.
ये गोवा का है.
चला कृष्णा चालला आता ऑन ड्युटी.
आम्ही चाललो, टाटा कर. तिकडे पप्पा बाय बाय.
ये.
इयरफोन बघते ती, इयरफोन.
बाय.
ये चल.
जाऊ दे मामाला.
हा टाटा करते ते बघ, टाटा.
टाटा.
हा
ती बॅग घेऊन जाणारच का इकडेच ठेवून जाणार?
अरे विसरली बॅग पण थांब.
मग
नको.
ना ना.
आता आई सकाळपासून आता मिळाली तिची.
नाही, आम्हाला राहून झालं.
टाटा. चल टाटा.
येणार आहे का परत?
कशाला?
नाही का आता?
नाही, आता झालं की.
निधीचे मामा गेले ड्युटी ऑन ड्युटी आणि आपण लागलो आपल्या ड्युटीला. दोन्ही दुकानं उघडून साफसफाई करून आता बसलो आहे मी दुकानामध्ये. आणि हे बघा, निधी बाळाची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि निधी बाळ आली आहे मला भेटायला. पप्पा काय करतायत ते बघायसाठी आली आहे.
इकडून एक मामा येतो भेटायला निधीला. तिकडे हा चैतन मामा.
कोणता मामा येतोय? हे बघा, चेतन मामा आला निधीला भेटायला.
किती चिटकत आहे.
आता तर बाबा आले निधीला भेटायला.
हा.
टाटा आजी, टाटा बाय आजी, बाय.
आजी ओळख झाली आजीला नाही सोडायचं.
बाय आजी.
आजी भूवर नेते, कुठे नेते आजी? हो. ये ये, चल चल, बोल.
फरशीवर सांभाळून रे भाऊ.
नाही नाही, ये.
तुला भेटायला कोण कोण येतं निधी? हा
तिकडेच बघतोय.
ते बघ, तेवढा लांबून आला होता चेतन तुला भेटायला.
आता चेतन गेला ना.
ते बघ, हा काम सोडून येतात तुला इकडे भेटायला. ते बघा, गाडीतून सुद्धा सगळे बाय बाय करतायत. प्रत्येक जण येणारे जाणारे निधीला बाय हाय चालूच असतंय, है ना?
आणि ही कुठे करते अजून बाहेर?
हा पण येणारे जाणारे तर करतात ना.
कधीतरी करते अशी अशी. हे बघ आता, बघ बघ आता खाली कुठे सोडू सांग बरं. हा
सोड मध्ये, मध्ये सोड,
मला जरा इकडे धुवून घेते आता.
मध्ये मध्ये सोड. सोड तिला, जा मध्ये.
आंघोळ केली आता.
काय करावं?
निधीला बाहेर बसवल्यानंतर कोण ना कोण भेटतच. आणि आता निधी आम्हाला सोडून गेली एकासोबत. कोणासोबत गेले माहिती आहे का? दाक्षा आहे तिची मैत्रीण आहे ना, तिच्या पप्पासोबत.
आले.
ते बघा, रडते का?
बाहेर.
आईने फुलं आणलेत निधीला खेळायला.
खेळायला नाही आणले.
मग कशाला आणलीस?
I I, हे बघ तो.
आईने देवासाठी फुलं आणली आणि निधीने दोन फुलं एकदम खराब करून टाकले बघा, तुकडे तुकडे करून टाकले.
हं? हे तिच्या डोक्यात माळायला दिले.
यशोदाला.
यशोदा. गुलाबाची फुलं आहेत. हे घे.
निधीची आंघोळ झाल्यानंतर एक झोप पण झाली आणि आता उठल्यानंतर ते बघा, आता तिला भूक लागली वाटतंय, तर अंगठा तोंडात घेतली आहे तिने आणि खेळ पण चालू आहे.
पायाचा.
पायाचा अंगठा तोंडामध्ये घातली तिने. झाला. हां हां, आता मैयाला बोलते ये इकडे, मैयाला बोलते ये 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 इकडे ये मैया. है ना आई, सकाळी यशोदाने खीर बनवली होती, तुला माहिती आहे ना?
हो, माहिती आहे.
आणि सकाळी तिने काय केलं माहिती आहे का?
हा, काय केलं?
सकाळी मला अर्धीच वाटी खीर दिली आणि कृष्णाला एक वाटी वरून खीर दिली आहे.
काय बोलतोस?
हा, मग ती माझा भैया की.
आणि नंतर ऐक ना, अजून पुढे त्याला अजून नंतर एक वाटी अजून खीर दिली आणि मला विचारली पण नाही की तुम्हाला खीर पाहिजे का.
हम्म.
हा हा, आणि मग मी बोललो की आता जेवण झालं का, त्याच्यानंतर मी खीर खाईन.
भाऊ आहे ना तो. हम्म.
नंतर विचारलीच नाही मला.
म्हणून मी तुला सांगते, कधी काय केलं ना तुझ्या आवडीचं तर मागून घ्यायचं.
हा,
बायको देण्यातली नसते. सगळ्याच बायका म्हणजे कोण कोण असतात, तर हे जे आवडतं की नाही आपण स्वतःहून म्हणायचं मला दे, वाट बघायची नाही बायकोची.
माय माय, तसं का सांगायला लागले?
आणि आता मी बघितलं मध्ये जाऊन किचन मध्ये, तर 2 ग्लास खीर फ्रीज मध्ये ठेवली होती,
हा. हम्म. तिला थंड पिऊ वाटतंय.
तिला थंड खायचं असेल म्हणून.
हम्म.
मग मला द्यायचं कळत नाही का? मी सकाळी थोडीशीच खाल्लो होतो आणि मला खीर आवडते. हा
मला बिलकुल आवडत नाही.
बिलकुल आवडत नाही बाई, मग खाल्ल्याशिवाय राहत नाही बाबा.
हा. आणि अजून दुसरी गोष्ट, हे बघ तुला दाखवतो.
हम्म. हम्म.
आता मला कशात आणून दिली आहे, हे बघ, खीर दे बोललं तर हे बघ,
हो.
आता ह्याच्यामध्ये खायची मी.
हो.
हे बघा,
आणि ग्लासात ओतून
स्वतःला ठेवली. हा हा, मस्त.
फ्रीजमध्ये ते थंड करून मस्त चमच्याने खाणार.
हा, आईस्क्रीम सारखं खाणार ती.
हम्म. आणि हे पुसू नको.
आणि ह्या आपण असं खायचं. हा, ही का पद्धत आहे बघा.
बाई.
निधी बाळाला कोणी लागत नाही खेळायला, एकटीच खेळत राहते मस्तपैकी. तर आजचा हा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.